शंभर बारा सांगितलं तर बुवा आळ्यातल्या गावात काढ म्हणून, ते सुद्धा व्हायना त्याच्याने. नसता मोबाईल घेऊन दिला तर बरं झालं असतं. हार कडं उचित बसत त्याला. कोमेव अय कोमे,
हा.
हा काय करती? किती बारा आता मारल्यात तुला, काय करती?
काय नाही.
काय नाही मग आव द्यायला तुला काय गोळा बिळा उठला काय का नरड्यात हाडूक गुतलंय?
नाही नाही.
पाणी आण.
हा.
हा नका करू.
हम्म.
हा
हो ना.
लका डाफरती लका गुरकती. झोपली का काय र? अय
नाही.
मग पाणी नाही का काय घरात?
आणते.
कावा
लगेच.
मला वाटलं पाणी संपलं काय घरातलं. काय करते मग ते काय काय
काय?
काय बोलते?
कोणाला?
हा कोणाला म्हणजे काय काय
कोणाला? मैत्रीण नाही.
मैत्रीण? त्या दाढी मिशावाली मैत्रीण आहे काय तुला?
डीपी ठेवलाय फक्त पोराचा.
हा बाय,
हा.
आणि ते पोरावणी का बोलत ही?
काय?
तू काय करतीस? मी बसलो य.
हा.
हा कोण आहे?
पोरावानी बोलत ती कोणी काय पोरावानी बोलत नसतंय वय मग.
म्हणजे
हा चप्पल काय काढली तुम्ही?
येडा बिडा काय मी? खाली बस नीट इथं गपचिप.
पाणी आणते ना,
मला पाणी नाही प्यायचं.
जेवण आणते ना.
काय नीट मला गोळीच सांगा आता. कवापासून चाललंय
काय?
ही तुझी चॅटिंग? कवापासून चालली?
अहो पोरगी ती.
पोरगी नाही, तुला गोडीत तुला मी गोडीत विचारितोय.
अहो पोरगी ती. काही म्हणू नका भाई कर.
बायका लेवणी ह्याच्यासाठी मोबाईल घेऊन दिला काय मी तुला? हा
मी पोरीला बोलते.
तू अजून बी खोटं बोलू नको. पोरगी काय ती?
कोण आहे?
काय आम्ही काय येडे बिडे आहेत का काही?
पोरगी ती पोरगी.
अरे आम्ही काय येडे आहेत का सांग? हा तोंड हाण तरीच म्हणलं पाणी का द्याय नाही.
तुम्हाला पाणी पाहिजे होतं ना,
हा तुला त्या आळ्यातल्या गावात का काढायला सांगितलं होतं?
आता काढी ते जाऊन लगेच.
आताशी निघाली वय. हा आताशी निघाली तू?
अयो मारू नका ना मग.
काय मारू नका नाही, तुझ्या आई बापाला बोलवून घे आणि दाखवायचं.
कशाला?
या तर फोन तुला देत नाही मी, ते येऊस तर.
अहो त्यांना फोन करायला होता.
तोंड हाणीन.
पोरगी ती, मी खरं सांगते, तुमची शपथ पोरगी ती.
मार मला, मार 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 मला मार.
मारू नका ना, लागत आहे.
मग चॅटिंग चॅटिंग करते का?
अयो
चॅटिंग करते? हा बोट घे माग
मी मी गोडी सांगते, चॅटिंग चॅटिंग करीत नाही.
बोट. मग काय करते? हा
मला चॅटिंगच करता येत नाही.
हा वय, मग काय येतं तुला?
हा मला डायरेक्ट व्हिडिओ कॉल करता.
व्हिडिओ कॉल व्हिडिओ कॉल करतोय.
तिला नाही त्या ते
थांब, तुझ्या आई बापाला बोलवून घे. मग तिकडे गेल्यावर काय मला अजिबात इथं इथं अजिबात राहायचं नाही. ते सगळं गठुडं बांधायचं आणि निघायचं.
पर फोन काय लावता तुम्ही? मी प्रूफ प्रूफ करते.
हात मोडेन मी.
मा माझी मैत्रीण आहे.
काय प्रॉब्लेम होपकाड आणीन मी. मला नका तसलं फसवू. फोन लागत नाही त्यांचे.
बरं झालं.
उरक तू, तुला नेऊन सोडायचंय तुझ्या घरी.
कुठं?
उरक.
नग
हा काय ना ग
नग नेऊन सोडायचं. मारू नका ना तुम्ही, समजून सांगा ना, मी ऐकते.
चॅटिंग करते तू. तुला समजून सांगायचंच नाही आता.
ह्याच्या आधी कधी सांगितलं बरं?
कुठे तुझ्या भावात
राहू दे ना नम्र, कायला चाळीत तुम्ही
म्हणजे हे करायचे का तुला? का तू कावापासून चॅटिंग करते ही?
आणि बी मारितातच.
कोण आहे त्यो?
कोण नाही तो, ती या ती ती त्यो नाही, तो डीपी पोराचा आहे फक्त.
मग हा वय, आणि ते सगळं पोरावणीच बोलतंय.
हा अं, ते पोरासारखीच बोली ती, ती पोरासारखंच बोलती. पोरगच आहे ते. तुमची शपथ खाल्ली ना आता.
माझी शपथ खाती मग पाया पडतो तुझ्या हळद कुकू आणून.
मारू नका ना सारखंच, मारित तरी का मग?
हा दलिंद्रे
पॉप मोडला मग.
कोप मोडला ना तुझ्या, ते सगळं टकाल करीन मी.
पॉप मोडत आहे ना सारखंच डोक्याला आणि तर डोक्यात कमी आधीच तर मी
डोक्यात कमी नाही तुला, हुशार आहे, लय बाजिंदीस बारीक बाजिंदीस तू. फोन लागून दिलं, अजिबात तिथे राहायचं नाही, तिकडे जायचं
म्या काय केलंय, म्या काय केलंय?
सर तिकडं.
अहो का मी तुम्हाला खरं खरं सगळं सांगते, माझ्या मम्मीला फोन लावू नका सिरियसली.
हा
मी ते मैत्रिणीचा बॉयफ्रेंड आहे, त्याच्या आणि तिचे भांडणं झालेत म्हणून ते मला बोलत होता, तिला सांगा समजून.
त्याला काय करायचे तुला जेवले का नाही विचारून?
काय काय
हा थांबा आता, तू म्हणते ना मैत्रिणीचा बॉयफ्रेंड आहे. हम्म. काय करतीस, जेवलीस, जेव जेवलीस का, अजून काय, तुला बरं वाटतंय का, काय झालंय तुला?
मी सांगितलं होतं डोकं दुखतंय म्हणून.
हा ना, अजून काय, मला मला मी काय, मला मिस
हा ते वाचताच येत नाही तुम्हाला, तुम्ही वाचता कायला?
मी वाचून घेईन ना, तू कशाला टेन्शन घेते? मला वाचा येत नाही म्हणून करते तसं तू. मी वाचून घेतो, त्याच्या आधी तुझ्या आईला बोलवून घेतो. हात हात लावू नका तू.
तुम्ही आधी वाचा पूर्ण, पुन्हा आईला बोलवा नका, आताच वाचू नाही.
एक काम कर तू, नाही ना तुझं काय नाही ना, तू पिशवी भर आणि तुझ्या माहेराला चल, ते सगळं नाही निवडा होईन.
हा
तिथं चांगला शिकलेला
मी काहीच केलं नाही म्हणा, तुम्ही मला माहेराला काम घेऊन जातात.
मग त्यांना इथं बोलवून घे.
मैत्रिणीचा बॉयफ्रेंड आहे ते फक्त,
मी काय म्हणतोय, कोणाचा का असाना त्याला बोलायची काय गरज आहे तुला?
तिचे आणि त्याचे भांडणं झाले,
अरे त्यांचे लाख भांडण होऊन त्यांच्या डोक्या फोडा फोड होऊन
त्यांच्यामध्ये मीच आहे ना मग.
तीच धंदे आहे काय तुला मध्ये घुसत याच्या त्याच्या?
अयो
हे तर कामं नाहीत काय तुला? हा किती बारा सांगितलंय तुला ती जाळ काढ म्हणून,
मार काय काय काढायचं होतं
ते गावात झाडातलं, हा ते सोडून तुला हे सुचत आहे काय?
आता काढते थोड्या ह्याच्याने.
हा तो लयच मध्ये मध्ये करायचे ना, तिकडं जा आणि कोणाच्या मध्ये जाऊन हे करायचे ते कर, फुसपट नाक.
कुणाच्या मध्ये जाऊ आता मी?
बघू नका तसं, मला भीव वाटतंय.
गो खायची अक्कल नाही, भाकर खायला निघाली. बघू नको तसलं.
गो खायला चारतात का काही बीच बोलू नका मग.
मग काय करतेस? गुच खात नाही तर काय करतेस? अन्न खाल्ले असं करतं काय माणूस?
तुम्ही खा की.
हा तुम्ही खा की, खा तुम्ही. थांब फोन लागून दी. तुला काय खायचे ते बरोबर खातो मी.
काय खाता तुम्ही?
हम्म
नंबर डिलीट केला माझ्या भावाचा मी त्यातला.
करशील ना, सांगतो मी.
मग कोणाला लाविता?
तुला काय करायचे?
द्या मोबाईल इकडे जाऊ द्या.
फोन वय तुला तुला देतो ना फोन मी, कवा द्यायची ती.
हं.
तुला लाड करून करून तू डोक्यावर बसलीस. फोन घ्या फोन घ्या फोन घ्या.
कोणाचा लाड केला कधी? सेकंड हँड डबड दिलंय
अरे कसलं का ना दिलंय ना, ह्याच्यासाठी दिलंय काय तुला?
म्या काय केलंय?
का तुला नावा देणार होता काय जो कोण आहे ते तुझा?
कोण? अहो कुणीच नाही. तुम्ही का म्हणून तीनदा बोलता?
मग का म्हणून त्याला बोलती?
अहो मैत्रिणीचा बॉयफ्रेंड आहे,
मग मैत्रीणच्या बॉयफ्रेंडला तुला बोलायची काय गरज आहे?
तिचा ब्रेकअप झालाय.
तिचा ब्रेकअप होऊ, तिचं काय काय होऊ, तुला काय करायची?
मी जुळून देत होते दोघाचा डबल.
काय लका
काय
जुळवा जुळ जुळवा जुळवी जुळवा जुळवी करायला निघाली तिथं.
काय
हा त्यांचं त्यांना नाही काय कळत.
तुम्ही मारी जाऊ नका, सुधरून सांगा जा. मारल्या त्यांना त्यांचं नाही, त्यांच्या दोघांच्या मध्ये
सुधरून काय जुळवा जुळवी करायला निघाली. लय जुळवायचं तिकडं कर ना काम. हा स्वयंपाक केलास का?
करते.
केलास का?
भात केलाय.
भात रास राईस चावल भात करते काय? हा राईस चावल भात. हा
मारी तर का म्हणून बनवून ठेव.
भाकरी करण्यास कालवण करण्यास बसते त्या डबड्यात बोट घालीत. तुला एवढे बार माफ करतोय आणि आता परत जर तुम्हाला मोबाईल मागितला तुला हिथंच टांगेन फाशी देतो मी.
हा हा मोबाईल मागत नाही पण पाच मिनिटं तर देता पाहिजे.
हा काय आला? काय बोलायची?
बोलायची नाही तुमच्या समोरच, फक्त पाच मिनिटं द्या.
काय बोलायची? काय अजिबात ना.
का
उठ उठ, ते आळे कराय उठ, चल तिकडच नको बघ.
मला करताच येत नाही म्हणते मी.
मी शिकवितो ना, मी आहे ना शिकवायला. उठ
तुम्ही तुम्ही चप्पल घेऊन माराय नका लाग जाऊ तुम्ही.
मग, उठ उठ उठ, गुढीत गुढीत उठ उठ.
असं करायला लागले जसं काय बायकोचं लपड पकडलंय. माझं लपड, अयो माझं लपड नाही ना.
मग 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 काय उठ उठ मग उठ, चल लावते घर, चल उठ.
मी स्वयंपाक करते, तुम्ही आळे करा.
स्वयंपाक मला येतोय, उठ उठ लवकर.
मोबाईल देणार का तिथे गेल्या?
हा देतो, चल.
देतात ना?
हा चल. कशी निघाली लगेच? निसरा आता मोबाईल. जाते आळे कर पळ.
कोणचे आळे करायचे? कशाचे आळे करायचे?
ती आळ्यातलं सगळं गावात काढ.
करा ना मग तुम्ही. करते मी.
काढ.
तुम्ही असं माग माग उभं राहू नका, मला भेव वाटतंय बरं का, मी सांगायला लागले ऑलरेडी.
हा बॅनरीन बघितली.
इकडं बा, इकडं बा, इथं बस.
काढ.
मी म्हणते एवढं वाढच तर तुम्ही काय करीत होते?
काय म्हणली?
म्हणजे आपण तुम्ही कुठे गेलते?
दटाकडे दिसते ना ती.
कुठे? राहू द्या, इथं लागत आहे ते टेकन द्यायला, टेकन द्यायला लागतंय.
हा काढायचंय थांब. टेकान तुला टेकान द्यावं लागत आहे, त्याशिवाय नाही तुला काम होत. काढ.
तुम्हाला तांदूळाची भाजी खायची का?
तुला कर म्हणतोय ते कुरप तर पुढचं बोलते नुसतं.
केलंय एकाने ना आलंय एकाच्या भोवतीला, का म्हणून असं
हा केलं एकाने नालं एकाच्या भोवती. नेट कुरप कुरप ना नेट.
उड्या मारते काय मग?
हम्म नाचाचीच राहिलीस आता तू.
ते केलं तर मारून टाकता.
खलास जाग्यावर आउट. कळत
बरं तुम्ही का म्हणून फिरतात? मला भेव वाटतंय म्हणते, तुम्ही बसा ना तिथं आता, मी करते ना.
कुत्र बित्र काय माझं बॅ वाटत आहे?
फिरायला लागलं त्याच्यावानीच, म्हणजे माग काम फिरायला लागला.
हा काय
मम्मी, मी माझ्या मम्मीला तुमचं नाव सांगते.
सांग सांग सांग. मम्मीला नाव सांगणार मी.
अहो मी तुमच्या बरोबर प्रेम करून लग्न लग्न केलं, मी कुशा कशाला कुणाला बोलन?
तिकडं कुरप होईन सगळं कुरप.
तुम्ही का माझ्या मागे लागलाय मग? आता जाऊ द्या बरं, मला खुरपायचंच नाही.
चल तुझ्या आईकडं
खुरपी ते.
कुरप. ब्रेकअप झालं आणि जुळवाय निघाली.
तुमचं कधी ब्रेकअप नव्हतं का झालं लग्नाच्या आधी? कुणा बरोबर नव्हतं का लपड तुमचं?
मग मी नव्हतं याच्या त्याच्या मागं लागलो जुळवायला.
तुम्ही माझ्याच सोबत होते का मग? माझ्यासोबतच होते तुम्ही?
अरे करप नको पुढचं राहणार नो.
माझ्यासोबतच होते का नव्हते? तुळस उपटिली बाय वाशायला
हम्म तुळस आहे वय ती.
काय मग?
त्याला आघाडा म्हणतात आघाडा.
तुळशी सारखा का वास येतोय मग?
हम्म त्याच्या अंगाला काट असते, टोचत येत
तुमच्या अंगाला बी काटच.
आहे ना.
हा
हम्म त्याच्यामुळंच
काय
त्यामुळं तुला चॅटिंग सुधरती.
चॅटिंग तरी कोणाला करते मी म्हणते, प्रूफ करून दाखवते.
येऊन दे तुझ्या आईला म्हणेन, तुझ्या आईला म्हणेन ही म्हणती तुमच्या अंगाला काट आहे आणि दुसऱ्याला चॅटिंग करते.
अहो मला खरंच चॅटिंग करता येत नाही.
हट खुरप ना
अहो मला चॅटिंग मला चॅटिंग करता येत नाही हो, मी डायरेक्ट व्हिडिओ कॉल करते.
दिसतंय ना
<laughs> तुम्ही लय मारले बरं का गोडी, सांगते मी तुम्हाला.
खुरप.
नाही ते खुरप आणि तुमचं गोडीमध्ये सांगते, गोडीमध्ये सांगत.
हान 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 ना मग हान हान बघू बघू कोण कोणाला हाणतंय.
मी काय केलं एवढं पाप?
हान पटकुनी उरक सांगतोय तुला मी. मिलीच नाही तू.
दलिंदर वाहनाचं खुरपाय लागले.
हा खुरप ना मग नीट.
कुठून आलंय पदरात पडले. आधी तरी त्या हिचा पूजीचा बॉयफ्रेंड सापडायचा होता मला, त्याच्यासोबत लग्न केलं असतं. चॅटिंग करताना बघितलंय.